मोरपंख कशासाठी वापरतात, कुठे लावतात याबद्दल बरेच संभ्रम निर्माण झालेले आहेत. तर तुम्हाला मी एक खूप छान गोष्ट सांगते की मोरपंख जिथे लावाल तुम्ही तिथला वास्तुदोष हा निघून जातो. तुमच्या कुंडलीतला जो ग्रह तुम्हाला जास्त पीडित वाटत असेल त्या दिशेला तुम्ही मोरपंख लावायचा आहे. आणि त्यापेक्षा बेस्ट रेमेडी मी ही देते की पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या विष्णू नारायणाच्या दिशा आहेत. तर विष्णू नारायणाला मोरपंख खूप आवडतो आणि तेव्हा जेव्हा तुम्ही या दिशांना मोरपंख ठेवता तुमच्या सर्व संपूर्ण घराचे वास्तुदोष हे नाहीसे होतात. म्हणून पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चार दिशांना तुम्ही मोरपंख दोन दोन असे लावा. आणि जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल तर सात मोरपंख नैऋत्य कोपऱ्यामध्ये लावून टाका, याने तुमच्या घरामधले पितृदोषही जातील. नक्की करा. श्री स्वामी समर्थ. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, शेअर आणि कमेंटही करा. श्री स्वामी समर्थ कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.